रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय उकड पोळी. तर उकड पोळी अशी बनवायची. इथे आपण आंबारस आणि त्याच्यामध्ये गावरान तूप घेतलेलं आहे, त्याच्यासोबत उकड पोळी आणि बटाट्याचा ठेचा. बटाट्याचा ठेचा अशा प्रकारे उकड पोळी खाल्ली जाते. तर काही भागांमध्ये नॉनव्हेजमध्ये, तर काही भागांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कसेही प्रत्येक वेगवेगळ्या भाज्यांमध्ये खाल्ले जाते. तर खूप छान लागते. तर मी पहिल्यांदाच ट्राय केलेलं आहे आणि मी याच्या आधी ट्राय केलेलं आहे, पण फक्त उकड काढून पोळी बनवलेली आहे. ते एकत्र करून अशी भाकरी करायची की ती भाकरी मुलांनी खाल्ली पाहिजे, तर ती पोळी अशी खाल्ली पाहिजे म्हणून ते पिठामध्ये गव्हाच्या पिठामध्ये किंवा दुसरं कसलंही पीठ असो, ज्वारीचं असो, बाजरीचं असो, असे उकीड काढून ते पोळीमध्ये लाटून ते लहान मुलांना द्यायचे, म्हणजे खूप छान राहायचं ते. आणि लहान मुलांच्या आहारासाठी वेगवेगळे असे पीठ करून पहिले लोक खाऊ घालायचे. तर आज आपण त्याच एकदम जुन्या पद्धतीची अशी उकड पोळी बनवलेली आहे. तर उकड पोळीची रेसिपी बघण्यासाठी तर इथं मी उकड पोळी बनवलेली आहे. ती काही भागांमध्ये आंबारसामध्ये सुद्धा खाल्ली जाते आणि काही भागांमध्ये नॉनव्हेज सोबत सुद्धा खाल्ली जाते, काही चटणींसोबत जसं होत असेल ते. तर त्याच्यासाठी जर असे जर वेगवेगळे पदार्थांबरोबर अशी पोळी खाल्ली जाते. तर ही उकड पोळी आहे, याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ उकड काढून बनवलेली आहे. तर इथं बघा अशी छान अशी उक्कड पोळी होती. जसं आपण पुरणपोळी बनवतो तशी उक्कड पोळी तयार होते इथं. तर उक्कड पोळी बनवण्यासाठी तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. वेळ वाया न घालवता आपण उक्कड पोळी बनवायला घेऊया. इथं उक्कड काढण्यासाठी आपण पातेलं ठेवून घेतलं, त्याच्यात एक वाटी पाणी घालून घ्यायचे. त्याच वाटीनं इथे एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं गावरान तूप घेतलेलं आहे. इथे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. आता या पाण्यात आपण तूप घालून घ्यायचे. हे 2 चमचे तूप आहे, म्हणजे 2 टीस्पून तूप घालून घेतलं आपण इथे. तुपाने कसं गावरान तुपाने पोळी चविष्ट आणि छान अशी मऊसूत होते. पाण्याला छान अशी उकळी आली. आता आपण हे तांदळाचं पीठ याच्यात घालून घ्यायचे आणि हलवून घ्यायचं. गॅस कमी करायचा. आता गॅस बंद करून टाकलं तरी चालेल. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता याच्यावर 5 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं आहे.
म्हणजे झाकण असं ठेवायचं का त्याच्यातलं ते जे पीठ आहे नीट व्यवस्थित शिजलं जातं. 5 मिनिटं झाकण ठेवून देऊया. इथे 5 मिनिटं झालेले, आता आपण ताटात काढून घेऊया, झाकण काढून घेऊया. आणि इथे ताटामध्ये आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. गरम आहे, मळून घ्यायचं आपल्याला ते, पण थोडंसं थंड होऊन देऊया. इथे हे आपण वाटीना असं दाबून असं एकसारखं करून घ्यायचं आहे. वाटीऐवजी आपण हे पुरण किसायचं जरी वापरलं तरी चालतं. मी पुरणाच्या याच्यानेच करत असते, दररोज तांदळाच्या भाकरी करते, पण आपल्याला आज उकीड पोळी बनवायची, त्याच्या छान असं मळून घ्यायचं आहे. याच्यानेच मध्ये करून घ्यायचं आणि परत एक जीव करून घ्यायचं त्याच्यावाला. पहिले जुने लोक होते ना, पहिले मुलं खात नसायची वेगवेगळे पिठं, म्हणून ते उक्कीड पोळी केली जायची. जुने लोक खूप बनवायची ही उक्कीड पोळी. आज आपण पण रेसिपीमध्ये उक्कीड पोळी बनवतोय. तर आता हे पीठ थंड झालं, आता आपण हाताने करून घेऊया. हातानेच मळायचं आता. हे पीठ एकसारखं करायला जर समजा झालं नाही तर थोडंसं पाण्याचा वापर केला तरी चालतो. मी तर थोडंसं पाण्याचा नॉर्मल वापर करते. पीठ एकदम असं सॉफ्ट झालं पाहिजे, खूप छान पीठ होतं. आणि जेवढं तुम्ही मळून घ्याल ना तेवढं खूप छान असं पीठ होतं, कारण की मी तांदळाच्या भाकरी पण बनवत असते ना, तर मला माहिती आहे पीठ एकदम छान असं सॉफ्ट होतं आणि याच्यावाली भाकर पण खूप छान होते. तर आज आपण उक्कीड पोळी बनवतो पिठापासून ह्या. आणि ही उक्कीड पोळी जुने लोक आंबारसासोबत, नॉनव्हेजसोबत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं कोणी आंबारसाबरोबर असं खात असतं. इथं छान असं आपल्याला पीठ मस्तपैकी मऊसूत झालेलं आहे. याच्यावाले मोदक पण खूप छान होतात बरं का. आणि आता हे एकदम मऊसूत असं पीठ झालेलं आहे, एकदम मऊ मऊ. आणि आता आपण हे याच्यावाली उक्कीड पोळी बनवायला घेऊया. इथं उक्कीड पोळी बनवण्यासाठी आपण कणिक आधीच बनवून घेतलेलं होतं, तर इथं मी कणिक बनवून घेतलेलं आहे. जसं आपण पुरणपोळी बनवतो तसंच आपल्याला उक्कीड पोळी पण बनवायची आहे. तर इथं आपण थोडंसं असं पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आहे, खूप नाही, खूप मोठा नाही, असं बारीक जेवढं पुरणपोळीला पाहिजे पीठ तेवढंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं.
आणि आता पिठाचा गोल असा गोळा तयार करून घ्यायचा, उंडा तयार करून घ्यायचा आणि त्याच्यात थोडंसं उकीड असं घ्यायचं, जसं आपण पुरणपोळीला घेतो तसं. थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल, जेवढं आपली पोळी सबदन, पोळीमध्ये सबदन तेवढं घ्यायचं. जसं आपण पुरणपोळीला घेतो तसं तेवढं गोळा याच्यामध्ये घालून द्यायचा आणि अशा छान अशी चौकडून गोल गोल करून बंद करून घ्यायचा उंडा. याला तुम्ही लावायला पीठ गव्हाचं घेतलं तरी चालेल आणि तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल, तसं काही हरकत नाही. आणि उरलेलं पीठ आपल्याला काढून टाकायचं. असं जसं पुरणपोळीला बनवतो तशीच ही उकडपोळी आहे. पण उकडपोळीचा विषय असा आहे का जुने लोक जे होते ते उकडपोळी बनवायचे, आता कोणी बनवत नाही. हे जी रेसिपी आहे, हे जे आपल्याला माणसांचं खाद्य वगैरे ते मोडत चाललेले, म्हणून ते वरती येण्यासाठी आता आपण ही उकडपोळी बनवतोय. तर इथं आता ही पोळी लाटून घ्यायची आहे, दोन्ही साईड नीट व्यवस्थित लाटून घ्यायची. थोडंसं पीठ घालून घ्यायचं. जशी आपण पुरणपोळी लाटतो तशीच आपल्याला लाटून घ्यायची आहे. जास्त जोर लावायचं नाही, काही नाही, हलक्या हाताने लाटून घ्यायची. तुम्हाला जर माझ्यावाली ही रेसिपी जर आवडली तर तुम्हीही करून बघा, दुसऱ्यांनाही सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आता आपल्याला ही पोळी नीट व्यवस्थित आपण लाटून घ्यायची. तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपल्याला तवा गरम झाला की लगेच आपण पोळी टाकून घेणार त्याच्यावरती. आता पोळी आपल्याला जास्त नाही लाटायची, अशाच मापाची लाटून घ्यायची आहे की हे बघा, असं जसं आपण पुरण जसं भरून पोळी लाटतो आणि पूर्णपणे सगळीकडं पुरण पोचतं अशा प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे बघा मी अशी पोळी लाटून घेतली आणि थोडीशी आपल्याला जाडसरच ठेवायची, खूप पातळ पण नाही करायची. तर आता आपण पोळी भाजून घेऊया. इथे आपल्याला तवा गरम आहे, थोडंसं तूप घालून घ्यायचे आपल्याला याच्यावरती आणि लगेचच पोळी टाकून द्यायची आपल्याला. गावरान तुपाने खूप छान अशी चविष्ट पोळी लागते. आता आपण दुसरी बाजूला पण आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे. तर असं तूप फिरवून घ्यायचं सगळीकडे नीट व्यवस्थित. पोळी पलटून घ्यायची. इथे सगळ्या पोळ्या आपल्याला अशाच करून घ्यायच्या.
इथं आपले पूर्णपणे उकीड पोळ्या तयार झालेल्या आहेत. बघा किती छान अशा पोळ्या फुगतायत, ते मस्तपैकी पोळे झालेले आहेत. आता आपण ही पण पोळी काढून घेतोय. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली कशी नाही तेही मला कळवा. इथं आपल्याला उक्कड पोळी तयार आहे. बघा एकदम छान अशी उक्कड पोळी झालेली आहे. तर एक मी तुम्हाला तोडून दाखवते. तर इथे बघा किती छान असं जसं आपण पुरण भरतो ना असं छान अशी उक्कड पोळी तयार होते. तर इथे बघा किती छान अशी आपल्याला उक्कड पोळी तयार आहे. तर आता याच्यासोबत आपण बनवतोय आंबा रसासोबत सुद्धा खातात, नॉनव्हेज सोबत सुद्धा खातात आणि काही चटणी वगैरे असेल त्याच्यासोबत सुद्धा खातात. खूप छान लागते उकड पोळी, जुन्या लोकांची पद्धत होती. तर तुम्हीही करा, दुसऱ्यांनाही सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्यावाले खूप खूप धन्यवाद. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.